सबस्क्राईब करा व्ही एच फॅक्टला आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा लेटेस्ट व्हिडिओ बघण्याकरता. नमस्कार मित्रांनो, मी वैभव, व्ही एच फॅक्टमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत.
तुम्हाला पण नारीशक्ती ॲपवरती नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड हा एरर येत असेल तर वेबसाईट थ्रू हा फॉर्म कसा भरायचा याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला वेबसाईट व्हिजिट करायची आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. He link मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टाकणार आहे, म्हणजे तिथनं तुम्ही डिरेक्टली फॉर्म भरू शकणार. तर सर्वप्रथम तुम्हाला अर्जदार लॉग इन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इनवरती जेव्हा तुम्ही क्लिक करसाल तेव्हा तुम्हाला एक पेज ओपन होईल, तिथे तुम्हाला मोबाईल नंबर, पासवर्ड विचारेल. बट त्याकरता तुम्हाला सर्वप्रथम तुमचं अकाउंट क्रिएट करावं लागेल. तर अकाउंट क्रिएट करण्याकरता तुम्हाला क्लिक करायचं आहे क्रिएट अकाउंटवरती. त्यानंतर तुम्हाला या पेजवरती तुमची माहिती भरायची आहे. तर इथे तुमचं full name as per as Aadhaar, Aadhaar कार्डवर ज्या प्रकारे तुमचं नाव आहे तसं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड तुम्ही तुमचं नाव at the rate one two three असा पण टाकू शकता, हे एक एक्झाम्पल आहे. पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर तुम्ही कुठल्या डिस्ट्रिक्टमधून फॉर्म भरता किंवा तुम्ही कुठे राहता तर डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. आणि डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तालुका टाकायचा आहे ज्या तालुक्यामध्ये तुम्ही राहता. त्यानंतर ज्या विलेजमध्ये राहता ते विलेज तुम्हाला तिथे एंटर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला म्युन्सिपल कॉर्पोरेशन ज्या जिल्ह्यात राहता किंवा ज्या महानगरपालिकेत राहता ते सिलेक्ट करून ऑथराईज पर्सनमध्ये तुम्ही जनरल वुमेन सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन करायचे आहेत आणि खाली कॅप्चा एंटर करायचा आहे. कॅप्चा एंटर केल्यानंतर तुम्हाला साईन अपवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचं एक अकाउंट क्रिएट होऊन जाईल. तुम्ही साईन अपवरती क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा पासवर्ड तुम्ही जो तयार केलेला आहे, लॉग इन पेजवरती यायचं आहे. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि जो पासवर्ड तुम्ही के तयार केला होता तो पासवर्ड एंटर करून परत एकदा कॅप्चा एंटर करायचा आहे. कॅप्चा एंटर केल्यानंतर तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला अप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जेव्हा तुम्ही क्लिक करसाल त्यानंतर तुम्हाला परत तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे आणि आधार नंबर एंटर करून तुम्हाला परत कॅप्चा एंटर करायचा आहे. आधार नंबर आणि कॅप्चा एंटर झाल्यानंतर तुम्हाला व्हॅलिडेट आधार या ठिकाणी क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट आधारवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक फॉर्म ओपन होईल, रजिस्ट्रेशन फॉर्म. तर सर्वप्रथम तुम्हाला women's full name as per as Aadhaar, Aadhaar कार्डवर ज्या प्रकारे नाव आहे त्याच प्रकारे तुम्हाला फुल नेम तिथे एंटर करायचं आहे. फुल नेम एंटर केल्यानंतर तुम्हाला सेकंड ऑप्शन आहे फादर्स हजबंड्स नेम. जर तुमचं लग्न झालं असेल तर हजबंड, नसेल तर फादर. नंतर तुम्हाला तिथे फादर नेम किंवा हजबंड नेम एंटर करायचं आहे. त्याच्यानंतर maiden name of women, maiden name of वुमेनमध्ये तुम्ही तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला तुमचे माहेरी जे नाव होतं ते नाव टाकायचं आहे आणि लग्न झालं नसेल तर ॲज it is तुमचे नाव आधारवरती आहे ते नाव टाकू शकता तुम्ही.
त्यानंतर तुम्हाला मॅरिटल स्टेटसवरती क्लिक करायचं आहे, मॅरिड किंवा अनमॅरिड, आणि तुमची डेट ऑफ बर्थ एंटर करायची आहे. डेट ऑफ बर्थ एंटर केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, Are you born in Maharashtra? तर ही योजना महाराष्ट्रांच्या महिलाकरता आहे, तर तुम्हाला तिथे यस करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अप्लिकंट फुल ॲड्रेस, आधारवरती जो ॲड्रेस आहे तो पूर्ण ॲड्रेस तुम्हाला तिथं एंटर करायचा आहे. ॲड्रेसमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल्स तिथं एंटर करायची आहे, जसं की डिस्ट्रिक्ट, त्यानंतर तालुका, तुमचा पिनकोड, तुमचं विलेज, त्यानंतर परत एकदा तुम्हाला म्युन्सिपल कॉर्पोरेशन काउन्सिल, नगर परिषद, महानगरपालिका, ज्या पण तुम्ही म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये येतात ते तुम्हाला एंटर करायची आहे. आणि इथे ऑप्शन्समध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहे, तुम्ही त्यापैकी ऑप्शन सिलेक्ट करू शकता. परत तुम्हाला मोबाईल नंबर सिलेक्ट करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, Are you a beneficiary of any other financial scheme implemented by state or central government? तर इथे तुम्हाला नो करायचं आहे किंवा तुम्ही जर कुठल्याही सुविधेचा उपयोग घेत असाल तर ही योजना तुम्हाला लागू होणार नाही, त्याकरता तुम्हाला तिथे नो सिलेक्ट करायचं आहे. नो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमची बँक डिटेल्स एक्झॅक्ट भरायची आहे, कारण की याच बँकेमध्ये तुम्हाला पैसे येणार आहेत. तर बँक फुल नेम टाकायचं आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल तर स्टेट बँक इंडिया किंवा तुमच्या बँकेचं नाव तिथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर अकाउंट होल्डर नेम, तर अकाउंट होल्डर नेममध्ये तुमचं पूर्ण नाव एंटर करायचं आहे as per as your passbook. तुमच्या पासबुकवर ज्या प्रकारे नाव आहे तसं नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक अकाउंट नंबर एंटर करायचा आहे. बँक अकाउंट नंबर हा व्यवस्थित एंटर करायचा आहे आणि तो परत तुम्हाला कन्फर्म करायचा आहे आणि I F C code टाकायचा आहे. I F C code enter केल्यानंतर
Is your bank account seeded with bank account? तुमचं आधार कार्ड बँकला लिंक आहे का? तर तुम्हाला तिथे यस क्लिक करायचं आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट अपलोड करताना तुम्हाला आधार कार्डचा फ्रंट फोटो अपलोड करायचा आहे, त्यानंतर आधारचा बॅक फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर ऑप्शन आहे तुम्हाला domicile certificate, birth certificate, school leaving certificate म्हणजे शाळा सोडायचा दाखला वगैरे, यापैकी कुठलाही डॉक्युमेंट जो की पंधरा वर्ष अगोदरचा आहे, जुना आहे, तो तुम्हाला तिथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला do you have an orange or yellow ration card, तुमच्याकडे जे पण राशन कार्ड आहे तिथे यस क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला राशन कार्डचा फ्रंट पेजचा आणि लास्ट पेजचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन्स हमीपत्र, तर इथून तुम्ही हमीपत्र डाउनलोड करू शकता. हमीपत्र डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंटआउट काढून त्याच्यावरती सिग्नेचर करायची आहे किंवा तुम्ही एडिट करूनसुद्धा तिथे सिग्नेचर अटॅच करू शकता. तुमच्याकडे सिस्टम असेल तर तुम्ही सिग्नेचर अटॅच करा किंवा प्रिंटआउट काढून साईन करून त्यानंतर तुम्हाला फोटो काढून तिथे परत अपलोड करायचं आहे. हमीपत्र अपलोड केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्यानंतर
यानंतर तुम्हाला बँक पासबुकवरती क्लिक करायचं आहे आणि बँक पासबुक तिथे अपलोड करायचं आहे.
त्यानंतर तुमचा पासपोर्ट साईज फोटो अपलोड करून तुम्हाला ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर फॉर्म हा सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वेबसाईटवरती हा फॉर्म सबमिट करू शकता. अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजना आणि जॉब रिलेटेड माहिती मराठीमध्ये जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.